नमस्कार, Aaditi's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मूग डाळची भजी, जी एकदम झटपट बनून तयार होते. वरतून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत असे बनून तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये मी घेतलेला आहे एक वाटी बिना सालीची मूग डाळ. आता ही दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने चांगली चोळून अशी धुवून घ्यायची. दोन ते तीन वेळा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे यामध्ये काही घाण असेल तर ती निघून जाईल. दोन वेळा मी ही डाळ चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये डाळीच्या थोडंसं वरती येईल इतपत पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून दोन ते तीन तास आपल्याला ही डाळ चांगली सोक करून घ्यायची आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये अर्धा ताससुद्धा भिजवू शकता. आता दोन ते तीन तास झालेले आहेत, यातलं मी पाणी संपूर्ण काढून घेतलेलं आहे आणि दोन चमचे डाळ मी साईडला काढून ठेवलेली आहे. ते कशासाठी ते तुम्हाला नक्की पुढे व्हिडिओ बघितल्यानंतर समजेल. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. त्याआधी सगळ्यात आधी आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला डाळ घालायची आणि डाळसुद्धा याच्यासोबत एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आता या मिश्रणामध्ये साईडला काढून ठेवलेली मुगाची डाळ घालायची. जेव्हा आपण भजी खाऊ तेव्हा त्या भजीमध्ये जेव्हा ही अख्खी मुगाची डाळ लागते तेव्हा ती खूप टेस्टी लागते, त्यामुळे आपल्याला एक चमचाभर डाळ आधीच काढून ठेवायची. त्यानंतर यात पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा ओवा, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये एकदम छोटे छोटे असे आपल्याला भजी सोडून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही यामध्ये भजी सोडू शकता. तर जेवढे मावतील तेवढे मी भजी यामध्ये सोडून घेते. भजी सोडल्यानंतर थोडासा आपल्याला ह्याचा आकार सेट होऊन द्यायचा आणि मगच झाऱ्याने हलवून घ्यायचे. तर मीडियम फ्लेमवरती एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. जर तुम्ही स्लो गॅसवरती फ्राय केले तर हे भजी खूप जास्त तेल शोषून घेतात. तर ते भजी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. एकदम गरमागरम कुरकुरीत असे आपले मूग डाळीचे भजी तयार झालेले आहेत. तर तुम्हाला मी एक भजी तोडूनसुद्धा दाखवते. तर तुम्ही बघू शकता बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ असे आपले भजी तयार आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी Aaditi's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.